नमस्कार मंडळी, Nikitas रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा खास पदार्थ आहे कोथिंबीर वडी. तर मंडळी, आज मी कोथिंबीर वडी इडली पात्रात केलेली आहे. मंडळी, इडली पात्रात कोथिंबीर वडी कशी बनवायची बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मी इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि बाजरीचं पीठ घालून घेतलेलं आहे. त्याचनंतर हिरवी मिरची, लसूण, जिरे यांचा ठेचा करून त्या पिठामध्ये घालून घेतलेला आहे. त्यामध्ये घालून घ्यायचे चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. ते व्यवस्थित पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पीठ छान असं मऊसूत भिजवून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं आपल्याला पीठ मी इथे भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान झालेलं आहे. चला तर मंडळी, मग आता इडली पात्र आपण गरम करायला ठेवूया. त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने ही इडली होते मंडळी. ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. त्यामध्ये खाली पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मंडळी, पाणी पहिलं भांडं बुडणार नाही इतक्या प्रमाणातच ठेवायचं आहे. मीठ घातल्याने काय होतं तर इडली पात्र खालून काळं पडत नाही आणि जो काही पदार्थ आपण वाफायला ठेवू तोही छान वाफतो. चला तर मंडळी, मग इडली पात्रातल्या भांड्यांना थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण खाली चिटकणार नाही आणि आपली कोथिंबीर वडी देखील मस्त मौसूत वाफवून तयार होईल. मंडळी, थोडं थोडं असं इडलीच्या आकाराच्या साहाय्याने आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं पीठ भिजवलेलं घालून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. मंडळी, सर्व इडली पात्र मी इथे भरून घेतलेले आहे. ते आता आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता एक एक करून सिरियल वाईज ते आपल्याला त्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. यामध्ये खूप कन्फ्युजन होतं, त्यामुळे मी आधीच सिरियल वाईज ठेवून घेतलं होतं. ते एक एक करून ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं मंद आचेवर आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. नेहमी लक्षात ठेवायचं आहे, वाफवून घेताना नेहमी गॅस हा कमी असावा, जेणेकरून खाली असलेल्या इडल्या चिटकणार नाही. मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे कमेंट करून नक्की कळवा. 10 ते 15 मिनटं झालेले आहे. खूप छान असं आपल्या कोथिंबीर इडल्या वाफलेल्या आहे. चला तर मंडळी, त्या आपण आता काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे खूप छान अशा आपल्या कोथिंबीर इडल्या वाफलेल्या आहेत. ते एक एक करून मी सगळं प्लेट्स बाहेर काढून घेत आहे. मंडळी, चाकूच्या साहाय्याने ते आपल्याला प्लेटमध्ये एका काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते तुटले जाणार नाही. मंडळी, तुम्ही कशामध्ये कोथिंबीर वडी बनवता ते कमेंट करून नक्की कळवा.
एक एक करून मी हे काढून घेतलेलं आहे. मंडळी, असंही खायला खूप छान लागतं आणि तुम्ही तव्यावरती फ्राय केलं तरी खूप छान लागतं. ही आपली कोथिंबीर इडली बनवून तयार झालेली आहे, खूप छान आहे. आता आपण त्याच्या वड्या करून घेऊयात. एका इडलीचे मधोमध करून मी 4 भाग करून घेतले. तव्यावरती टाकून त्यावर थोडंसं तेल टाकून ते व्यवस्थित खालीवर करून परतवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं छान असं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे वड्या. मंडळी, आजची आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला कोथिंबीर वडी कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन खमंग आणि भन्नाट रेसिपींसोबत निकिताज रेसिपी चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा. आणि इथपर्यंत आलाच आहात तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या इंस्टाग्राम हँडलला देखील फॉलो करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. मंडळी, ही मी ट्राय करते, खरंच खूपच छान आणि क्रिस्पी अशी आपली कोथिंबीर वडी झालेली आहे.